धाराशिव जिल्हा भाजपच्या वतीने अयोध्या येथे श्रीरामांचे व मंदिराच्या दर्शनासाठी धाराशिव जिल्ह्यातून चौदाशे पन्नास रामभक्त रेल्वेने दर्शनासाठी गेले होते. त्यांची रेल्वेने जाण्या येण्याची सोय करण्यात आली होती. यामध्ये तांदुळवाडी तालुका वाशी येथील नऊ भक्त, भाजप तालुका सरचिटणीस प्रशांत कुलकर्णी, सोसायटी सदस्य विकास चौधरी, सतीश कुलकर्णी, जगदीश कुलकर्णी, चिन्मय कुलकर्णी, जालिंदर चौधरी, डोरले, भाईगुडे, राऊत हे रामाच्या दर्शनासाठी गेले होते. काल सकाळी गावाकडे सुखरूप परत आले. त्याबद्दल त्यांचा गावातील भाजप जिल्हा अधिकारी सदस्य शुभांगी कुलकर्णी, ग्रामपंचायत सदस्या विजया चौधरी, आशा कदम, अर्चना डोरले यांनी आरती व औक्षण करून तसेच फुलांचा वर्षाव करून भव्य स्वागत केले. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी गावातील विश्वासराव पाटील, लक्ष्मण चौधरी, बब्रुवान कदम, विनय पाटील यांच्यासह अन्य लोकांचा समुदाय उपस्थित होता. यावेळी जय श्रीराम, जय हनुमानचा जयघोष करण्यात आला.